संयुक्त संसदीय समिती म्हणजेच जॉईंट पार्लमेंटरी कमिटी ती संसदीय पेच प्रसंगावर सखोल अभ्यास करून तोडगा काढण्याचा प्रयत्न करते. श्री अनिल कुमार चांदा यांच्या नेतृत्वात ही संयुक्त कृती समिती संसदेत स्थापन झाली. ही सत्तेचाळीस सदस्यीय समिती होती. पैकी बेचाळीस सदस्य हे लोकसभेचे खासदार होते, अकरा राज्यसभेचे खासदार होते. शिवाय यात आदिवासी प्रश्नावरती अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञ व्यक्तींचाही समावेश होता. या समितीनं महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातसह इतर राज्यांना अभ्यास क्षेत्र म्हणून निवडलं. दौरे केले, स्थानिकांची मतं जाणून घेतली, प्रतिज्ञापत्र, निवेदनं गोळा केली, मानववंशशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास केला आणि धनगर आणि बंजारा आदिवासी आहेत का हे तपासण्यासाठी त्यांनी पाच निकष ठरवले. हे पाच निकष पुढील प्रमाणे होते. पहिला निकष होता आदिम गुणधर्माचा, दुसरा निकष विशिष्ट संस्कृतीचा, तिसरा निकष भौगोलिक अलगता, चौथा निकष सामाजिक लाजाळूपणा आणि पाचवा निकष सामाजिक मागासलेपण. या निकषांचा आधार घेऊन चांदा समिती जवळपास दोन वर्ष अभ्यास करते.